नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, 8 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होतोय, तर या काळामध्ये आपल्याला पितरांच्या सेवा करायचेत. जरी आपण देवांची सेवा या काळामध्ये नाही करणं शक्य झालं तरी आपल्याला पितरांची आवर्जून वेळात वेळ काढून सेवा करायची आहे. कारण जेव्हा पित्र कोपतात तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो आणि आपण इतर कुठल्याही सेवा केल्या, इतर देवांच्या कितीही सेवा केल्या तरी त्या देवतांपर्यंत पोचत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या पितरांना संतुष्ट करून घ्यायचे, त्यांचे कृपाआशीर्वाद आपल्याला मिळवायचेत. तर यासाठीच आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे. या सेवेसाठी आपल्याला 5 ते 7 मिनटं लागणार आहेत. ही सेवा कशी करायची याचीच माहिती मी आपल्याला सांगणार आहे, कारण या सेवेने आपल्याला प्रखरातील प्रखर पितृदोष हा नष्ट होण्यास मदत होते. ही खूप प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा स्त्री पुरुष दोघांनीही करायची आहे. आता ही सेवा आपल्याला मासिक धर्म सूतक असेल तर करता येणार नाही आणि ही सेवा स्त्रियांनी पण का करायची, कारण स्त्रियांना पण माहेरचा आणि सासरचा असा दोन्हीकडचा पितृदोष लागत असतो. त्याच्यामुळे ही सेवा स्त्री पुरुष दोघांनीही करा. सेवेसाठी फार वेळ लागणार नाही. तर आपण बघू आता सेवा काय करायची. तर आपल्याला ही सेवा सकाळी आंघोळ वगैरे झाली की करायची आहे. सेवा आपल्याला देवपूजेच्या आधी करायची आहे. आपल्याला या सेवेसाठी एक वेगळं आसन लागणार आहे आणि शक्य झालं तर जो आपण दिवा लावणार त्यासाठी आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा लावू शकता, पण जर तेलाचा लावत असाल तर शक्य झालं तर मोहरीचं तेल वापरा आणि ते नसेल तर मग जे तुम्ही देवपूजेसाठी तेल वापरता ते पण चालेल. तर आपल्याला एक स्वच्छ आसन घ्यायचं आहे. आपण देवपूजेसाठी जे आसन घेतो ते आपल्याला पितरांच्या सेवेसाठी घ्यायचं नाही आहे, तर आपल्याला हे सेपरेट आसन घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे सेपरेट आसन नसेल तर तुम्ही आपल्या घरातील साधा ब्लाऊज पीस पण घेऊ शकता, तर तो पण तुम्ही आसन म्हणून घेऊ शकता. फक्त तो स्वच्छ असावा, धुतलेला असावा. हे आपल्याला आसन घ्यायचं आहे, दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा स्टीलचा, पितळेचा, जो तुमच्याकडे दिवा अवेलेबल असेल तो तुम्ही घ्या. नंतर या दिव्याची ज्योत ही आपल्याला दक्षिणेकडे होईल, दक्षिण दिशेला होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिवा लावताना त्याची ज्योत दक्षिणेकडे करायची आहे. आपण वाचायला बसताना आपलं तोंड हे दक्षिणेकडे होईल अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. नंतर आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला वाचायला बसायचं आहे. बघा, ही काळजी घ्या की आपण आपलं तोंड हे दक्षिणेकडे होईल अशाच पद्धतीने आपल्याला वाचायला बसायचं आहे. आता आपल्याला पितृ अष्टक आणि पितृ स्तोत्र याचं पठण करायचं आहे. हे मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत हे दोन्ही स्तोत्र, तर याचं आपल्याला पठण करायचं आहे. पठण करून झालं की पितरांना नमस्कार करायचा आहे आणि तुमचे कृपाआशीर्वाद आमच्यावर सदैव असू द्या, तुम्ही आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे.
आता हे वाचून झालं की आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या पित्र जिथे असतील तिथे त्यांना सद्गती प्राप्त व्हावी अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आता हे वाचून झाल्यावर आपल्याला बाथरूममध्ये जायचं आहे. आता हे वाचताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही आहे. हे वाचून झाल्यावर पण आपल्याला कोणाशी बोलायचं नाही आहे. मग आपण बाथरूममध्ये जायचं आहे, हात पाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे आणि आपल्या डोक्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. नंतर थोडंसं पाणी आपण जे वाचनासाठी आसन घेतलं होतं त्या आसनावर आपल्याला शिंपडायचं आहे आणि मग हे आसन आपण घडी घालून ठेवून द्यायचं आहे. तर जे आपण पितरांच्या सेवेसाठी आसन घेतलं ते आपल्याला देवपूजेमध्ये वापरायचे नाही आहे. हेच आसन आपण फक्त पितरांची सेवा करताना वापरायचं आहे. नंतर आपण जो दिवा लावला तो दिवा आपण जेवढा वेळ तेवत राहील तेवढा वेळ तो तसाच ठेवायचा आहे. शांत झाला की मग आपण दुसऱ्या दिवशी तोच दिवा परत वापरू शकतो. तर ही सेवा ही आपल्याला पितृपक्षाच्या 15 दिवस सलग करायची आहे. ही सेवा तुम्ही दररोज पण करू शकता, पण दररोज करणं आपल्याला शक्य होत नाही. त्याच्यामुळे या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्याला ही सेवा आवर्जून करायची. कारण बघा, पितरांची सेवा करणं हे अनिवार्य आहे आणि हे प्रत्येकाने करावं. आता जरी आपले आई-वडील हयात आहेत तरी आपण ही सेवा करू शकतो, कारण वयोवृद्ध लोकांना वाचनाला प्रॉब्लेम होतो, ते वाचू शकत नाहीत. तर अशा वेळेला आपण ही स्वतः सेवा आपल्या पितरांसाठी करू शकतो. आता अशी सेवा झाली की मग आपण आपल्या देवदेवतांची सेवा करू शकतो, देवपूजा करू शकतो. किंवा ही सेवा खूप प्रभावी आहे आणि या सेवेने आपल्याला नक्कीच चांगला अनुभव येईल. तर या 15 दिवसामध्ये आपण दररोज ही सेवा करा. जर आता एका दिवशी नाही जमलं तरी चालेल, पण आपली ज्या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध आहे किंवा तर ज्या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध आहे त्या दिवशी आपण आवर्जून ही सेवा करा, कारण या सेवेसाठी फार वेळ लागणार नाही आहे. ही तर आपल्याला दररोज सेवा करणं शक्य होत नाही, पण या 15 दिवसामध्ये आपण करा. आणि या 15 दिवसामधल्या काही दिवसांमध्ये जर शक्य नाही झालं तरी पण आपण आपल्या पितरांची तिथी ज्या दिवशी आहे, ज्या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध आहे त्या दिवशी आपण ही सेवा करा. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.